मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, जुलै महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना तिहेरी आर्थिक लाभ. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला नवनवीन अपडेट मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस मध्ये तिहेरी आर्थिक लाभ मिळणार आहे. ते कोणकोणते लाभ मिळतील ते पुढील प्रमाणे पाहूया. पहिला आहे वाढीव चार टक्के डी ए लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के डी ए वाढ लागू करण्यात आली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा निर्णय आचारसंहितेमुळे लांबणीवर गेला आहे. परंतु जसे की निवडणूक कामकाज पूर्ण होतील तसेच राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा लाभ लागू करण्यात येणार आहे. त्यानंतर माहे जून महिन्यापर्यंत लोकसभा निवडणुकांचे कामकाज सुरू असणार आहे. निवडणुकीचे कामकाज म्हणजेच आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर पूर्ण झाल्याच्या नंतर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात डी ए वाढीबाबतचा निर्णय निर्गमित होईल. तर जून पेड इन जुलै महिन्यात डी ए वाढीचा लाभ अनुदेय करण्यात येईल. डी ए वाढ ही माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार असल्याने माहे जानेवारी ते मे अशा एकूण पाच महिन्याचे डी ए थकबाकी रक्कम अदा करण्यात येणार आहे. सदरची डी ए वाढ ही चार टक्के असल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पन्नास टक्के दराने डी ए वाढ लागू होईल. माहे जुलै महिन्यात दरवर्षी राज्यातील कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात डी ए वाढ, डी ए फरक तसेच वार्षिक वेतनवाढ अशा प्रकारे तिहेरी आर्थिक लाभ होणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.